तर नमस्कार मित्रांनो, Tanmay Patil माझं नाव, गोलवली माझं गाव, kalyandombivali महानगरपालिका अंतर्गत येणारं आमचं गाव एक खूप मोठी महानगरपालिका, खूप बलवान महानगरपालिका बोलू शकतो. तिथले कामगार, तिथले अधिकारी, ते कार्यकारी सगळे एकदम उत्कृष्ट दर्जाचे. पण अशाच KDMC अंतर्गतमध्ये तुम्हाला दाखवतो मी, हे बघा कचरा बघा, तुम्ही पाहिला असेल हा गटार गेल्या 9 दिवसाआधी साफ केला गेला होता, गटार पूर्ण काढला होता आणि त्यानंतर आजचा दिवस 9वा, अजूनही गटारातनं बाहेर काढलेला कचरा उचलायला कोणती गाडी, कोणताही कर्मचारी आला नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 30-35 दिवस कोणी कचरा काढायला येत नाही, गटार तसेच तुंबलेले असतात, कोणी लक्ष देत नाही. जेव्हा गटार साफ करणारे येतात त्यांना आम्ही विचारलं असता ते उत्तर देतात आमचं काम काढायचं आहे. आम्ही त्यांना विचारलं भरणार कोण, तर ते आमचं काम भरायचं नाही आहे, भरणारे दुसरे आहेत. ते भरणारे त्यांना विचारलं, ते जेव्हा येतात 9-10 दिवसानंतर तेव्हा त्यांना विचारलं असता ते बोलतात आमचं काम आम्हाला माहीत नाही, गाडीवाला येईल तेव्हा माहीत आहे. तो गाडीवाला येतो 10-15 दिवसानंतर, गाडीवाल्याला विचारलं असता गाडीवाला सांगतो हे आमचं काम नाही, आमचं काम गाडी चालवणं आहे, कचरा भरणं उचलणारे काम कचरा उचलणारे करतात. असे असे फिरवत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गटारची लाईन तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, समजा इथे चालू होते, इथे चालू होते, तर ती तिथे जाऊन संपते. तर एवढा लांब गटार काढायला 2 ते 3 मिनिटात साफ करतात. मला एवढी एक गोष्ट समजत नाही, एवढा मोठा गटार 2 ते 3 मिनिटात साफ कसा होतो? वरच्या वरती फक्त फावडा फिरवतात आणि जातात. त्यानंतरची पण गोष्ट तुम्हाला होतं, मी एका जागेत दाखवलं आहे, अशी पूर्ण जागा आहे गावात, मध्ये मध्ये जेवढे गटारचे पॅच आहेत ना तिथे लाद्या काढतात, तसंच ठेवून जातात. त्या लाद्या 4-4 5-5 दिवस कोणी बसवायला पुन्हा एकदा तिथे ठेवायला, पुन्हा एकदा तिथे ठेवायला कोणी येत नाही आणि पूर्ण लाद्यांना तोडून ठेवतात, क्रॅक करतात. आणि आपण त्यांना विचारले आम्हाला सांगतात की लगेच नाही, जा कंप्लेंट करा, जा हे करा ते करा. तर एवढी मोठी महानगरपालिका असून एवढ्या खालच्या दर्जाचं काम नक्कीच इथे होतं आहे आणि कोणती दखल घेतली जात नाही आहे या बाबतीत, याची खंत वाटते. आज ही कचरा 9वा दिवस आहे. तुम्हाला ही व्हिडिओ मी अजूनही 3-4 दिवसानंतर परत एकदा शूट करून दाखवेन. तो कचरा तिथे तसाच पडलेला असेल, तो कचरा तिथे वरतीच असतो. थोड्या दिवसात तो हवेने पाण्याने वगैरे, इथं पावसाळा चालू आहे, मध्येच अवकाळी पाऊस चालू आहे, हवेने पाण्याने तो कचरा पुन्हा एकदा त्याच गटारात येईल, परत गटार तेवढा चॉकअप होईल, परत ते येतील, वरच्यावरती पावडा फिरवतील, परत तिथे काढतील आणि परत 10-15 दिवस गायब होतील. हा चक्र असा चालू असतो. ह्याच्या आधी मी एक व्हिडिओ बनवली होती माझ्या यूट्यूब चॅनलवर पण ती व्हिडिओ, इंस्टाग्राम पण व्हिडिओ आहे, ते जाऊन तुम्ही बघा. नंतर तुम्ही ठरवा की मी खोटा बोलतोय खरं बोलतोय. इथं प्रत्येकजण त्रासलेलं आहे त्या कामासाठी. आणि जेव्हा आम्ही त्यांना बोलायला जातो तेव्हा उत्तर येतं की भाई आम्ही कोण आहे, आम्ही हे, आम्ही गाववाले, ते वाले, तुम्ही गाववाले आहेत नंतर आहेत, तुम्ही आधी इथे काम करेत.
तर नक्कीच थोडं लक्ष द्या. KDMC अधिकारी कोणी असतील, जर व्हिडिओ पाहत असतील तर त्याची दखल घ्या, कारण तो कचरा आहे ना तो थोड्या थोड्या वेळाने असं पूर्ण रोडवर येतो आणि पूर्ण असं रोडभर पूर्ण तिथे पसरतो. आणि मग पसरल्यानंतर तोच कचरा सकाळी झाडू मारायला येतात, तिच्या साईडला टाकतात, तोच कचरा परत त्या गटारात जाऊन येतो. हा चक्र तिथे फिरतच राहतो. किती वेळा कंप्लेंट, किती वेळा काय केलं, कोणी लक्ष देत नाही, कोणी काय करायला येत नाही. तर माझी हीच विनंती आहे की नक्कीच या गोष्टीची दखल घ्या आणि लवकरात लवकर सोल्युशन काढा. तर चलो, जय महाराष्ट्र. हा पूर्ण कचरा आहे, हा पूर्ण रोडवर येतो असा बघा. हे दिसतो, मला दिसतंय नाही दिसतंय समजत नाहीये. हा पूर्ण असा रोडवर कचरा येतो. हा बघा, हा एंडपर्यंत असे काढून गेल्यात, असे बाहेर येतो बघा. आता हा रोड आहे मेन गावाचा, रोडवर कचरा बघा हा पूर्ण खाली आला इथपर्यंत. हे बघा, लाद्या बिद्या सगळे काढून तसेच पळून गेल्यात. आणि आज चौथा दिवस आहे, अजूनही कोणी बघायला आलेला नाही, काढलंय का नाही, अजून कोणी आलेलं नाहीये. आता अजून 1-2 दिवसात हाच कचरा आहे ना हा.